खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वैभव खेडेकर यांनी केली लोंढा यांच्या प्रकल्पाची पाहणी. महाराष्ट्र राज्य सरचिटणीस माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या उपस्थितीत दापोली तालुक्यातील पाडले या गावात डोंगर उतारावरून सुरू असलेल्या लोंढा यांच्या प्रकल्पाची पाहणी करण्यात आली.
स्थानिक नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल माहिती उपसरपंच सेजल मयेकर आणि सदस्या उषा पालशेतकर, वैष्णवी बोरकर, अस्मिता हुमणे व नागरिक यांनी दिली. प्रकल्प ठिकाणी पाहणी करून येथील राहुल शुक्ला कर्मचारी यांना गावातील नागरिकांना त्रास होणार नाही, तसेच ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात घेऊन काम करावं असं सांगण्यात आलं. यावर शुक्ला यांनी नक्की समन्वय ठेवू असं आश्वासन दिलं. यावेळी उपजिल्हा अध्यक्ष नगरसेवक सचिन गायकवाड, तालुका अध्यक्ष नितीन साठे, शहराध्यक्ष साईराज देसाई, उपतालुका अध्यक्ष मिलिंद गोरिवले, शहर सचिव हाफिज महालदार, उपशहराध्यक्ष अरविंद पुसाळकर, महाराष्ट्र सैनिक मयूर काते, महाराष्ट्र सैनिक विजय चव्हाण व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.